महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, ज्यामध्ये दोनशे वीस जागा मिळवत महायुती सरकारने मोठा विजय मिळवला आहे. भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुती आघाडीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेहतीस विधानसभा जागांवर विजय मिळवून सत्ता कायम राखली आहे. शिवाय यावेळेस महाराष्ट्रात अनेक करोडपती आमदारांची संख्या वाढलेली आहे. यामधील पाच आमदारांची संपत्ती तर तीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. अशातच आज आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बापूसाहेब तुकाराम पठारे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये बापूसाहेब तुकाराम पठारे यांचा दहावा क्रमांक लागतो, जे पुणे शहरातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार बापूसाहेब पठारे यांची एकूण संपत्ती दोनशे आठ कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर बेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर नऊ, राजेश संभाजीराव पवार. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये राजेश पवार यांचा नववा क्रमांक लागतो, जे नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार राजेश पवार यांची एकूण संपत्ती दोनशे पस्तीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर चौतीस कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर आठ, तानाजी सावंत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये तानाजी सावंत यांचा आठवा क्रमांक लागतो, जे उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार तानाजी सावंत यांची एकूण संपत्ती दोनशे एकसष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर सतरा कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर सात, समीर दत्तात्रय मेघे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये समीर मेघे यांचा सातवा क्रमांक लागतो, जे नागपूर जिल्ह्यातील हिंगणा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार समीर मेघे यांची एकूण संपत्ती दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर पंच्याहत्तर कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर सहा, विश्वजित पतंगराव कदम. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये विश्वजित कदम यांचा सहावा क्रमांक लागतो, जे सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार विश्वजित कदम यांची एकूण संपत्ती दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर एकशे पंधरा कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे.
नंबर पाच, अबू असीम आझमी. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये अबू आझमी यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे मुंबई उपनगरमधील मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील समाजवादी पक्षाचे आमदार आहेत. एकाच निवडणुकीमध्ये एका वेळेस दोन जागांवर विजयी झालेले अबू आझमी हे महाराष्ट्रातील एकमेव आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार अबू आझमी यांची एकूण संपत्ती तीनशे नऊ कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर सदोतीस कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर चार, प्रताप बाबूराव सरनाईक. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये प्रताप सरनाईक यांचा चौथा क्रमांक लागतो, जे ठाणे जिल्ह्यातील ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार प्रताप सरनाईक यांची एकूण संपत्ती तीनशे तेहतीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज आहे. नंबर तीन, मंगल प्रभात लोढा. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये मंगल प्रभात लोढा यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे मुंबई शहरमधील मलबार हिल विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मंगल प्रभात लोढा यांची एकूण संपत्ती चारशे सत्तेचाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर तीनशे सहा कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर दोन, प्रशांत रामशेठ ठाकूर. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये प्रशांत ठाकूर यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्यातील पनवेल विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार प्रशांत ठाकूर यांची एकूण संपत्ती चारशे पंच्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर बेचाळीस कोटी रुपयांचे कर्ज देखील आहे. नंबर एक, पराग शहा. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये पराग शहा यांचा पहिला क्रमांक लागतो, जे मुंबई उपनगरमधील घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार पराग शहा यांची एकूण संपत्ती तीन हजार तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे, तर त्यांच्यावर सदोतीस लाख रुपयांचे कर्ज आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत दहा आमदार कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या भागातील आमदार कोणता आणि त्यांची संपत्ती किती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.